काही वेळेला असं असतं की मंत्री कुठला आहे त्याच्यापेक्षा एखादा एक मी तुम्हाला उदाहरण सांगेन, टोरस घोटाळा बँकेचा. आता टोरस घोटाळा गृह विभागाचा आहे, त्याच्यावरती प्रश्न सर्व पक्षाच्या आमदारांनी प्रश्न विचारलेला होता. मग ते गृहमंत्री फडणवीस आहेत म्हणून तो भाजपला विचारला असं नसतं. सभागृहात आल्यावर ते सगळ्यांचेच प्रश्न असतात. काही वेळेला असं एखाद दोन विषयात आम्हाला लक्षात आलं की ठराविक विषय आधी घेऊन त्याच्यात सर्वपक्षीय युती झालेली आहे असं सुद्धा निदर्शनाला जेव्हा येतं तेव्हा आम्ही पीठासीन अधिकाऱ्यांनी पण थोडाफार अनुभव असतो ना अशा गोष्टी कशा हाताळायच्या त्या, आणि त्याप्रमाणे ते योग्य असेल तर त्याच्यामध्ये न्याय मिळण्याचा प्रश्नच असतो. पण जर का केवळ पॉलिटिकली टार्गेट कोणी करत असेल तर शिवसेना असो, भाजप असो, NCP असो, तेवढे मंत्री ते हुशार असतात म्हणूनच मंत्री झालेले असतात, त्यामुळे त्याचं ते उत्तर देतात.
मॅडम, आगामी निवडणुका महायुतीमधून लढल्या जातील का स्वबळावर?
या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीसांनी काल असं स्टेटमेंट केलेलं आहे की शक्यतो महायुती म्हणून करण्याचा आमचा विचार आहे. माननीय शिंदेसाहेबांनी हेच सांगितलेलं की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत, परंतु इतक्या वर्षाचा अनुभव जर का पाहिला आणि कार्यकर्त्यांच्या आकांक्षा पाहिल्या तर मला असं वाटतं की महायुती झाली तर आनंदच आहे, पण झाली नाही तर स्वबळावरती लढण्याची तयारी ठेवलीच पाहिजे.
संजय राऊत यांना आपण चांगले ओळखता.
ऐकलं शेवटचं वाक्य ऐकलं? स्वबळावर तयारी झाली.
संजय राऊत यांना आपण चांगले ओळखता. संजय राऊत यांनी आज एक स्टेटमेंट केलेलं आहे की ईडी अटक करण्यापूर्वी एकनाथ शिंदे यांचा फोन आला होता आणि त्यांनी असे सांगितलं होतं की मी वर बोलेन. तुम्हाला काय वाटतं संजय राऊतांच्या या स्टेटमेंट बद्दल? खरं बोलताय?
नाही, असं आहे, संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर काही वाटण्याच्या आधी संजय राऊत हे जे जेलमध्ये गेले आणि त्यांनी नरकातला स्वर्ग लिहिला मध्ये किंवा कुठल्या वेगळ्या आंदोलनात झालेलं नाही आहे, तर त्यांनी पत्राचाळमधल्या लोकांचे पैसे त्याच्यामध्ये त्यांनी गैरव्यवहार केला म्हणून त्यांना जेलमध्ये गेले आणि अधिक साक्षीदारांवरती आणखीन जबाब देणाऱ्या लोकांवरती त्यांनी शिव्या दिल्या अगदी भच्या भाषेमध्ये, त्याचंसुद्धा व्हायरल झालेलं आहे ऑडिओ सगळीकडे महाराष्ट्रभर. त्यामुळे या पुस्तकाचं श्रेय आणि त्यांनी असं स्वर्गात जाण्याचं श्रेय जिवंत राहावं त्यांनी लाँग काळ, पण जे काय नरकातला स्वर्ग झाला आहे त्याचं सगळं त्यांनी श्रेय खरं तर स्वप्ना पाटकरांना दिलं पाहिजे असं मला वाटतं. मी भगिनीचं नाव पाहिजे तर छापू नका, परंतु त्यांना जर का त्यांनी अशा पद्धतीने धमकावलं नसतं तर कोर्टाने त्यांची दखल घेऊन त्यांना जेलमध्येही पाठवलं नसतं. त्यामुळे पत्राचाळीमध्ये गोरगरीब लोकांची घरं जो माणूस सगळ्या गैरव्यवहार करतो, मनी लॉन्ड्रिंग करतो, त्यांनी हे सगळे दावे करायचे, हे भेटले, केंद्रीय गृहमंत्री भेटले, मुख्यमंत्री भेटले, ही सगळी लोकांचं लक्ष स्वतःच्या गुन्ह्यावरून विचलित करण्यासाठी केलेली धुळफेक आहे असं माझं मत आहे.
अनेक खुलासे
हा?
काय
अनेक खुलासे केले त्यांनी.
नाही, ते खुलासे सगळे आहे ना, रंगीत स्टोरी सगळी आहे ती, पुढची मागची TRP 2-4 नाही 2-4 वर्ष चालवत राहील अशा प्रकारची आहे ती. त्यामुळे त्याला माझ्या मते जो माणूस असं मनी लॉन्ड्रिंग करतो त्याचं म्हणणं काय आपण खरं घ्यायचं, मला नाही वाटत आवश्यक.
आधीची शिवसेना चांगली होती का आताची?
काय फरक वाटतं दोन्ही शिवसेनेत?
याच्यावरती नीलम गोऱ्हेंनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
किरीट सोमय्यांनी यापूर्वी अनेक जणांवर आरोप केले होते.
नाही, अहो तुम्ही एक एक विचारा ना हो. काय म्हणताय? हां.
किरीट सोमय्यांनी अनेक जणांवर आरोप केले होते, ते आता सगळे त्यांनी सोडून दिले.
विचार. आता किरीट सोमय्या कधी नांदेडला येतील ना, तेव्हा तुम्ही त्यांना काल आले होते, मग तुमचं शंका निरसन झालं नाही का?
काल आले
तुम्ही मला का बरं विचारताय?
त्यांनी आरोप केले होते.
नांदेडमध्ये येणार होते.
काल ते अशोक चव्हाण त्यांनी यापूर्वी अशोक चव्हाणांवर आरोप केले होते आणि अशोक चव्हाणच्या समर्थकांनी काल त्यांचं स्वागत केलं.
3 वेळेस ते येणार होते चव्हाण साहेबांबद्दलच प्रेस.
तुम्हाला पत्रकार म्हणून त्या सिंहासनमध्ये जसा तो नायक शेवटी विचार होतो ना, तशा अनेक गोष्टी बघायची वेळ येणार आहे आपल्यावरती. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मन तुम्ही कठोर करून ठेवा.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत.
एक यांचा भाऊंचा विचारते. हां,
लाडक्या बहिणींच्या अपेक्षा विचारण्यासाठी आपण आलात, म्हणजे दौरा करताय आपण. आता ज्या लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या आधी आपण भरभरून दिलं आणि त्यांनी सुद्धा मतदानाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिलं, आणि मग आता ज्या बहिणींना वगळले त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या का आपण?
अहो म्हणूनच आता ज्या आरोग्याचा सुरक्षा, कागदपत्र मिळणं, वयोश्री योजना, तीर्थक्षेत्र योजना, या बाकीच्या ज्या योजना आहेत, बचत गटांच्या मार्फत मदत, ज्या वगळल्या गेल्या त्यांच्यासाठी सुद्धा काही योजनांचा कसा फायदा करून देता येईल याच्यासाठी तर दौरा आहे.
निवडणुकीआधी सरसकट लाभ दिला ना?
नाही नाही, निवडणुकीच्या आधी सरसकट म्हणजे कागदपत्र जी अपुरी असतील तेवढ्यापुरताच निर्णय घेतलेला आहे. बाकी तो जी होती त्यांच्या उत्पन्नाच्या संदर्भामध्ये, इतर संदर्भामध्ये, त्या ज्या पात्र ठरल्या त्यांना सगळ्यांना दिलेलं आहे. पण कुठलीच अट न ठेवता पैसे वाटले हे म्हणणं काही योग्य नाही आहे. ज्या पात्र ठरल्या तेवढ्यांना दिले. दुसरं महत्त्वाचं असं आहे की समजा शेतकरी योजना आहे एखादी किंवा महात्मा फुले योजना आहे, तर ती निकषानुसार प्रत्येकाला लावण्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न चालला आहे. जसं आयुष्यमान योजनेमध्ये सगळ्यांना घेतलेलं आहे. माझं काय म्हणणं आहे, मला थोडंसं असं वाटतं आहे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या प्रकारचा निर्णय येईल असं वाटलं होतं विधानसभेमध्ये, तर त्याच्यापेक्षा फार वेगळा निर्णय आला. त्याच्याबद्दल विरोधी पक्षाची अजिबात तयारी नव्हती आणि त्या धक्क्यातून सावरण्यासाठी म्हणून ते अशी वेगवेगळी नॅरेटिव्ज अनेक देत आहेत. माझ्या प्रत्येक मेळाव्यात ज्या महिला भेटल्या त्या अतिशय समाधानी आहेत, आनंदी आहेत. त्यांच्यासाठी उरलेल्या ज्या महिलांना लाभ मिळाला नसेल त्या योजनेचा, त्यांना दुसऱ्या योजनेतून त्यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. याच्याबद्दल उलट तुम्ही जरा थोडीशी दखल घ्या. हां,
निवडणुकीआधी ज्या महिला, ज्या भगिनी निवडणुकीआधी पात्र ठरल्या त्या निवडणुकीनंतर कशा अपात्र ठरल्या हेच
अहो ती 10 लाख, 5 लाख, हे पहा 2.5 कोटी होत्या, त्यापैकी 2.25 कोटी झाल्या. 25,000 अपात्र ठरल्या म्हणजे किती टक्के होते ते? 10%. 10% म्हणजे सगळ्या होतात का? तुम्ही अतिशयोक्ती करताय असं नाही का वाटत तुम्हाला? हो हो, 10% 10 कुठल्याही योजने
डॉक्युमेंट बरोबर होते.
नाही.
अहो का
वेळ नव्हता कुठलं
हा, नाही, काही पूर्वी तपासणी न करता दिल्या आणि नंतर तपासणी केली, हा मूळ आक्षेप आहे.
काय बदल झाला?
हे पहा, याच्यावरती आदिती तटकरे यांनी अतिशय सविस्तर उत्तर अनेक वेळेला निदान 50 पत्रकार परिषदांमध्ये दिलेली आहे की जिथे KYC adjust झाले नाहीत, जिथे उत्पन्नाचे दाखले 4 चाकी गाड्या आहेत त्या अपात्र झाल्या आहेत त्यांच्यामध्ये, तर ते अयोग्य कुठे आहे? ते योग्यच आहे ना, कसं काय करायचं त्याच्यामध्ये? त्यामुळे मुद्दा असा आहे की त्यामध्ये तुम्ही समजून घेतलं जिल्हावार की कुठल्या महिला अपात्र झाल्या आहेत तर त्याच्यामध्ये त्यांच्यावर अन्याय झाला असेल तर त्या याद्या आम्ही परत तपासू, परंतु असं महिलांना कुठेतरी दिशाभूल करण्यासारखी विधानं पत्रकारांकडून येतात त्याचा मला खेद वाटतो.
सुरुवातीला निकष लावण्यात आले, सुरुवातीला निकष लावण्यात नाही आले आणि
अहो मी तुम्हाला सांगितलं,
सरकारचा पैसा तर गेला नव्हता.
गव्हर्नमेंट सर्वंटच्या
हे पहा, we will agree to disagree. मी परत परत तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. मी
निवडणुकीमुळे तुम्ही वेळ नव्हता का?
तुम्ही समजा काय समजायचं.
बरं, आता यांनी एक प्रश्न विचारला आहे 2100 रुपये. तुम्ही एका वेळेला एक बोलला तर सभागृहात सुद्धा याच्यापेक्षा शांततेने विचारता तो. हां, असं नाही एका वेळेला एकाने हात वर करून विचारायचं. तुम्ही एकाच वेळेला 4-5 जण विचाराल तर मला उत्तर नाही देता येणार. अशाचं 2100चं त्यांनी मांडलेलं आहे. तर 2100चा प्रश्न असा आहे, सरकार योग्य वेळेला त्याबद्दलचा निधी वाढवेल. 1500 रुपयेसुद्धा कुठल्या पक्षाने मागितले नव्हते, कुठल्या महिलेने मागणी केली नव्हती की आम्हाला 1500 रुपये द्या. सरकारला असं दिसलं की महिलांची परिस्थिती खूप गांजलेली आहे, त्या स्वाभिमान आणि त्यांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून ते एक प्रतिकात्मक अशा स्वरूपाची ती केलेलं आहे, भूमिका घेतलेली आहे. ती करत असताना जेवढी छाननी शक्य होती तेवढी केली. पैसे मिळणार नाहीत असा आक्षेप होता, पैसे वेळेवर मिळाले. हे कसे आचारसंहितेत अडकले जातील म्हणून ढोल ताशे वाजवले जात होते, पण आचारसंहिता लागण्याच्या आतमध्ये शिंदे साहेबांनी ते पैसे देऊन टाकले. निवडणुका येतील आता पैसे मिळणार नाहीत म्हणत होते, निवडणुका संपल्या संपल्या पैसे दिले, सणवारांना पैसे दिले. त्याच्यामुळे पैसे हा एक त्यातलं निमित्त मात्र आहे, त्यामधून त्या स्त्रियांचा सरकारवरचा विश्वास वाढला. ही फार मोठी ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि मी तेही सांगितलं तुम्हाला की काही जणी अपात्र ठरल्या म्हणजे त्याच्यात काय अर्थ आहे. आता याला असं कुठला नियम आणि कुठली योजना असेल की सगळेजण पात्र ठरलेच पाहिजेत. शेवटी परिस्थिती वेगवेगळी असते, त्याच्यानुसार ते आहे, हे मी सांगायचा प्रयत्न करते. आणि 2100 रुपयाचा जो निर्णय आहे तो माननीय देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि महायुतीच्या नेत्यांना ज्याला योग्य वाटेल त्यावेळेला तो निर्णय घेतील, हे मला या ठिकाणी नम्रपणे सांगावंसं वाटतं.
राजकारणातले जे लोक आहेत ते पुस्तक खूप वाचतात, त्यापैकी तुम्ही एक आहात. तुम्ही संजय राऊतांचं पुस्तक वाचणार आहात?
मी पुस्तक विकत घेऊन वाचते, चोरून वाचत नाही. आधी ते आलंच नाहीये बाहेर अजून, तर ते पुस्तक कसं काय वाचणार?
वाचणार आहेत का?
माझ्याकडे कोणी पाठवलं तर वाचेल.
संस्थेच्या आता निवडणुका आहेत.
विकत घेणार नाही.
सामान्य
कोणतरी आणून देत असणार, तुम्ही पहिले आणून द्याल पत्रकार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, सामान्य जे पदाधिकारी आहेत त्यांना निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळणार का? जे प्रस्थापित पक्षामध्ये आहेत त्यांच्याच घरच्यांना मिळणार तिकीट?
हो हो, नाही, प्रस्थापित कुठले, आमचे हे सगळे सामान्य शिवसैनिकांनाच झालेले आहेत. आज असं होईल का कुठे महाराष्ट्रामध्ये?
नाही ना, पुढं पण भेटलं पाहिजे सामान्य. जसं की आता बोंढारकर साहेब आहेत, कल्याणकर साहेब, बाबुराव साहेब, हे सामान्यच होते, आज आमदार झाले.
सामान्य शिवसैनिकांच्या
पण याच्यानंतरही सामान्य लोक आता जे जिल्हा परिषद आहेत, नगरसेवक आहेत,
तर जेव्हा तुम्हाला समोर दिसतात तुम्हीच सांगता सामान्य माणूस
नाही नाही, हे पहा, राजा का
हा आहेतच ते आमच्या
आमदार झाले.
ऐका ऐका ऐका, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, सामान्य शिवसैनिक राजा बनेगा.
योगेश दरवाजा लावून घेतात, कडी लावून घेतात.
आता वाळवेकर बाहेरून कोणाला सोडू नका जरा. हा, आपण सुरुवात करूया. आज या पत्रकार परिषदेला आपण सगळेजण भेटलो, बऱ्याच दिवसांनी भेट होते, बऱ्याच वर्षांनी किंबहुना म्हणायला हरकत नाही. आणि आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले शिवसेनेचे मराठवाडा विभागाचे सचिव अशोक पटवर्धन, तसंच आमदार बालाजी कल्याणकर, आमदार बाबूराव कोहळीकर, आमदार आनंद बोंढारकर, तसंच संपर्क प्रमुख लक्ष्मी नरिरे, अंजली मांडवकर, सगळ्या जिल्हा प्रमुख वनमाला राठोड, गीता पुरोहित, अपर्णा नेरळकर आणि बाकीच्या उपस्थित असणारे सगळे पदाधिकारी आणि मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये जो दौरा माझा चालू आहे त्याच्यात खास करून मराठवाड्यापासून सुरुवात केलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यात आणखीन महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी प्रचारासाठी गेले होते, परंतु खास करून 40 विधानसभा मतदारसंघ माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे श्रीकांत शिंदे यांनी काढले होते की ज्याच्यामध्ये कष्टसाध्य यश मिळू शकेल आणि त्याच्यामध्ये नांदेडमधलेही मतदारसंघ होते, ज्याच्यामध्ये आम्ही रंजना कुलकर्णी तसंच मुमताज इनामदार अशा वेगवेगळ्या महिला आघाडीच्या शबनम इनामदार, नांदगावकर ताई यांना वेगवेगळ्या भागातल्या जिल्ह्यामध्ये पाठवलेलं होतं. आणि तिथे आमचं जे काम झालं त्या पक्षाच्या कामामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि शिवसैनिकांनी आणि समाजातल्या अनेक जणांनी त्याला चांगला सहभाग दिला. त्याचबरोबर RSSच्या लोकांनी मदत केली आणि या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींसाठी जी योजना केली होती तर ती सन्मान योजना जी आहे ती कलाटणी देणारी ठरली. त्याच्यामुळे महिलांचा मतदार म्हणून सहभाग वाढला. त्याचबरोबर बरेच वर्ष शेतकऱ्यांची जशी एक लॉबी आहे तशा प्रकारची शेतकऱ्यांची किंवा इतर समाजाची लॉबी असते तशी महिलांची व्होट बँक का नाही असं विचारलं जात होतं. परंतु कुठलेही दबाव गट न आणता महिलांची स्वयंस्फूर्तीने आणि त्यांच्यासाठी जे सहकार्य महायुतीने दाखवलं त्याच्यामधून महिलांची वोट बँक उदयाला महाराष्ट्रामध्ये आली. आणि वोट बँक म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन महिला शक्तीचा राजकारणामध्ये नव्याने उदय झाला आणि या महिला शक्तीचा जो राजकारणात उदय झाला त्यातून मतदानामध्ये सुद्धा महिला मतदारांची संख्या वाढली. आता या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या लाडक्या बहिणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये 8 लाख 10 लाख अशा प्रकारची त्यांची संख्या आहे. तर या लाडक्या बहिणींचा जो प्रभाव आपल्याला निवडणुकीत दिसला तर केवळ निवडणुकीपुरता त्यांचा उपयोग करून घ्यायचा ही कधीच शिवसेनेची भूमिका नसते. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, माननीय शिंदेसाहेबांनी मला सांगितलं की आता लाडक्या बहिणींना काय वाटतंय, त्यांचे काही प्रश्न आहेत का, त्यांच्या अजून अपेक्षा काय आहेत, त्या पैशाचा विनियोग काय पद्धतीने करतायत याचा एक तुम्ही आढावा घ्यायचं काम करा. त्याचबरोबर अवकाळी पाऊस आहे, पाणी टंचाई आहे, ऊसतोड कामगारांचे प्रश्न आहेत, विजा पडून लोक दगावण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्याबद्दल, तर अशा मुद्द्यांच्या वरती सुद्धा काय काम करता येईल ते बघण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला कल्पना आहेच की मी उपसभापती आहे आणि मला आत्तापर्यंत गेले 6 वर्ष होऊन गेलेली आहेत उपसभापती म्हणून आणि आमदार म्हणून मी गेली 22 वर्ष काम करते आहे. तर या सगळ्या कालावधीमध्ये अतिशय सुंदर असं सहकार्य मला कायम प्रशासनाचं मिळतं आणि जे दिलेले निर्देश असतात त्यातल्या 99% गोष्टींचं पालन प्रशासन करतं असा माझा गेल्या 6 वर्षातला अनुभव आहे. आणि त्याच्यामुळे मी संभाजीनगर, जालना, परभणी इथे महिलांचे मेळावे घेतले. त्याच्यात तुम्ही कशा कशासाठी हा निधी वापरता असे प्रश्न केले. त्याच्यामध्ये बऱ्याच जणींनी घरामध्ये कोणी आजारी आहे म्हणून औषध पाण्यासाठी काही पैसे वापरले सांगितलं, तर काहींनी मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणासाठी पैसे वापरलेले आहेत. कुठे कोणी अडचण आलेली आहे किंवा घरात कोणी नातेवाईक डिलिव्हरी झालेली आहे तर अशा वेळेला तिच्या मदतीसाठी त्या धावून गेलेल्या आहेत. त्यामुळे थोडक्यात घर खर्चासाठी आणि त्यांचं जीवन सुसह्य व्हावं म्हणून त्यांनी हा निधी वापरलेला आहे. तुम्हाला अजून कर्ज घ्यायची इच्छा आहे का, अजून काही व्यवसाय करायची इच्छा आहे का विचारल्यावर सर्वजणींनी सांगितलेलं आहे की हो, आम्हाला व्यवसाय करायची इच्छा आहे. आणि त्यांना आत्ताच्या मी बैठकीमध्ये जे सांगितलं की महिलांच्यामध्ये जी रक्तामध्ये लोहाची कमी असते, कॅल्शियम कमी असतं, त्याच्यामुळे त्यांना थकवा येणं, डोळ्याला अंधारी येणं या ज्या गोष्टी होतात, तर एका लाडक्या बहिणीने अजून 4 जणींना घेऊन अशा प्रकारनी इथे ज्या साधारण 8,72,000 लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी अजून 4-4 महिलांपर्यंत पोचून म्हणजे त्या स्वतः आणि असं मिळून 8 पंचे 40, 40 लाख महिलांपर्यंत आरोग्य सुरक्षेचा कार्यक्रम आम्ही हाती घ्यावा असं शिवसेना महिला आघाडीला सुचवलेलं आहे. याच्यात आमचे तिघं आमदार आणि जिल्हाप्रमुख यांनाही सांगितलं की तुम्ही बाळासाहेब ठाकरे दवाखाना त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र, वेगवेगळी हॉस्पिटल्स इथे पुढच्या 2 महिन्यामध्ये हा आरोग्याचा कार्यक्रम राबवा आणि अर्थात त्या तपासणीमध्ये रक्त कमी आलं तर मोफत त्यांना लोहाची औषधं, आणखीन कॅल्शियमची औषधं देण्याच्या सूचना या आमचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सगळ्यांना ते दिलेले आहेत. त्याच्यात त्यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य मिळणार आहे. त्यामुळे तो एक कार्यक्रम सुचवलेला आहे मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये, संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा विभागीय आयुक्तांना कळवून हा कार्यक्रम सुचवला जाणार आहे. दुसरं, आमचे गृहराज्यमंत्री आणि महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी एक कार्यक्रम सुचवलेला आहे महसूल विभागाच्या वतीने की लोकांना उत्पन्नाचा दाखला, सातबाराचा उतारा, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांसाठी लागणारी कागदपत्रं लागत असतात, तर त्याची 8 ते 10 दिवस आधी नोंदणी केली आणि ठिकठिकाणच्या तहसीलदारांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना जर का पत्र दिली की आम्हाला समाधान शिबिर आयोजित करायचं आहे, तर सरकारच्या वतीने त्याचा खर्च केला जातो आणि त्याचा मंडप आणि सगळे कार्यक्रम सर्व 13-14 विभागांचे 27 प्रकारची कागदपत्र देणारे अधिकारी तिथे उपस्थित असतील, तालुका स्तरावरचे अर्थात, आणि त्या समाधान शिबिराचा लाभ गोरगरिबांना विनामूल्य फायदा घेता येईल. आणि म्हणून समाधान शिबिरं घेण्यासाठी सुद्धा ज्या महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करायचं आहे किंवा ज्यांना महानगरपालिकेत काम करायचं आहे त्यांनी अशा पद्धतीने सेवेचं काम विनामूल्य गोरगरिबांना, एकल महिलांना, शाळेत जाणाऱ्या मुलामुलींना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या शाळेतल्या मुलामुलींना करून द्यावं, असे 2 कार्यक्रम आज मी इथे सुचवलेले आहेत. आणि ते कार्यक्रम आपल्या मार्फत ज्या ठिकठिकाणी जातील तर तिथल्यासुद्धा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी हे कार्यक्रम घेताना, अर्थात पक्षीय स्तरावर हा कार्यक्रम नसतो, त्यामुळे कोणी